नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर या शहरातील मध्याच्या ठळक घडामोडी. लिटिल आर्यन प्रीकेने डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले सभागृहात आश्रय द ग्रेट कपोक ट्री या आकर्षक थीमसह त्यांच्या बहुप्रतीक्षित वार्षिक दिन साजरा केला. सर्जनशीलता आणि मौलिकतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या या कार्यक्रमाला डॉक्टर रीता सोनांकर, संचालक अँपरसँड ग्रुप, प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता.
श्री मनहरलाल ठक्कर, CEO, I global group of school, doctor नीलम मलिक, संचालक, आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूल आणि श्री भरत मलिक, संस्थापक, आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूल यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावली. एक अद्वितीय पुस्तक आधारित वार्षिक दिवस. त्यांच्या तत्वज्ञानाप्रमाणे लिटिल आर्यन वार्षिक दिन हा पुस्तक आधारित आहे, जो शिक्षणाला सर्जनशीलतेशी जोडतो. यावर्षी शाळेने लिन चेरीची प्रेरणादायी कथा द ग्रेट कपोक ट्री निवडली, जी निसर्गाचे रक्षण करण्याचे महत्त्व सुंदरपणे मांडते. पर्यावरण जागरूकतेला प्रोत्साहन देणारी एक हरित शाळा म्हणून या हृदयस्पर्शी कथेद्वारे मुलांमध्ये पर्यावरणाबद्दल करुणा आणि प्रेम निर्माण करण्याचा हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. 100% सहभाग आणि मूळ संगीत. लिटिल आर्यनच्या वार्षिक दिनाला खरोखरच उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे 100% सहभागाची त्यांची वचनबद्धता, ज्यामुळे प्रत्येक मूल केंद्रस्थानी येईल. संगीताचे सादरीकरण पूर्णपणे मौलिक होते. सर्व गाणी घरातच रचली गेली आणि मुलांनी स्वतः गायली. त्यांच्या मधुर आवाजांनी सभागृह आनंदाने आणि अभिमानाने भरून आले, ज्यामुळे प्रेक्षकांना त्यांच्या प्रतिभेने आश्चर्य वाटले. शिक्षकांनी नृत्यांचे नृत्य प्रदर्शन केले. पाहुण्यांचे मत. प्रेक्षकांना संबोधित करताना डॉक्टर रीता सोनावत यांनी शाळेच्या समग्र दृष्टिकोनाचे कौतुक केले आणि म्हटले, लिटिल आर्यनने वार्षिक दिनाच्या थीममध्ये पर्यावरणीय शिक्षण गुंतवून खरोखरच उच्चांक उंचावला आहे. मुलांना अशा उत्सुकतेने आणि मौलिकतेने सादरीकरण करताना पाहणे आनंददायी आहे. प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता यांनी सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी शाळेच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि म्हटले, लहान मुलांना आत्मविश्वासाने अशा अर्थपूर्ण कामगिरी करताना पाहणे हे शाळेच्या सुसंस्कृत व्यक्तींना घडवण्याच्या समर्पणाचे प्रतीक आहे. एक चिरस्थायी परिणाम. कार्यक्रमाचा समारोप श्री भरत मालिक यांच्या हार्दिक संदेशाने झाला, ज्यांनी संघाच्या प्रयत्नांचे कौतुक केले. लिटिल आर्यनच्या वार्षिक दिवस हा केवळ उत्सवापेक्षा जास्त आहे. हा एक शिकण्याचा अनुभव आहे जो मुलांसोबत राहतो. त्यांची मौलिकता आणि निसर्गाची असलेली बांधिलकी प्रेरणादायी आहे. एक लक्षात ठेवण्याचा उत्सव. हा कार्यक्रम जबरदस्त यशस्वी झाला. सर्व उपस्थितांवर कायमचा ठसा उमटवला. मूळ संगीत, पुस्तक आधारित थीम आणि पर्यावरण जागरूक मूल्यांवर लक्ष केंद्रित करून लिटिल आर्यनने पुन्हा एकदा बालपणीच्या शिक्षणात ते का वेगळे आहे हे दाखवून दिले आहे.
केवल इतना कहूंगी कि जब मैं इतने साल की थी, इतनी छोटी थी, तो मुझे बोलना भी नहीं आता था, थिरकना तो दूर की बात है। तो आज जो ये सब मुमकिन है, उसके पीछे एक और केवल एक कारण है, टीचर्स। कहावत है, गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागू पाँव, बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो बताए. तो ये गुरु की सफलता, गुरु की ही मेहनत है. और हाँ, बिल्कुल जो इनके पेरेंट्स हैं उनको भी मेरा सलाम है कि ऐसे लिटिल वंडर्स आपके यहाँ हैं. Thank you. आगे सर आप.
And the kind of performance they have done. And the best part is the one who has conceived this Kapok tree concept and the way they have performed. I remember there was a time when from the stage they used to search their parents and never used to perform. And these
और जोर से। मैं इतना ही कहना चाहूंगा कि आज इतनी बड़ी समस्या को किस तरह हमारे बच्चों ने ये बता दिया कि हमें अपना वातावरण, फॉरेस्ट, ये सब बचाना जरूरी है। हमने यूएस में क्या देखा? Which was the place in US which went burning? US में एक जगह जल गई थी एक एक महीना। Which one? Anyone? So where rich and famous people were staying in US, Hollywood में आग लगती है एक महीना और सब राख हो गया। हो गया कि नहीं? उसका जिम्मेदार कौन है? उसके जिम्मेदार हम सब हैं, है कि नहीं? कि अगर हमने इस वातावरण को नहीं बचाया, हमने इसका केयर नहीं किया, तो वो चीज यहां भी हो सकती है। आज इन बच्चों के लिए जोरदार तालियां हो जाएं कि इन्होंने कैसे इस इश्यू को एड्रेस किया। और आज हम सब लोग प्रण लेंगे कि ऐसा कहीं भी हम देखेंगे हमारे एरिया में जहां पे झाड़ को काट रहे हैं या गलत कर रहे हैं, तो हम सबको रोकना चाहिए, रोकना।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.